K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर आपण नेहमी सांगतो शेतकऱ्यांना की माल आणू नका, मोकळं या. आपला माल जागेवरती काय मागतायत, इतर मार्केटला काय जातो किंवा पुण्यामध्ये आल्यानंतर इतर आडत्यांकडे काय जातोय हे चेक करा आणि नंतरच K D Choudhary डाळिंब यार्ड पुण्याला तुम्ही माल घेऊन या. तर आज मी यांच्याशी चर्चा करतो की 10 वर्ष आमच्याकडे सातत्याने येतात, पण अभ्यास करूनच येत आहेत. तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि तालुका जिल्हा सांगा.
माझं नाव पोपट श्रीराम काळे, ब्रह्मगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
अच्छा,
इथला शेतकरी आहे आणि गेल्या 10 वर्षापासून मी या K. D. चौधरीकडे माल टाकतो. एखाद्या वेळेस काही कारणाने नाही आणता आलं, म्हणजे आमच्याच अडचणीमुळं. पण आता K. D. Choudhary साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही सगळ्या शेतकऱ्याला सांगतात की एकदा या, खात्री करा, रिकामी रिकामी या, खात्री करा आणि मग माल विकला ना. तर मी आज खास करून इथे चौकशी आणि अभ्यास करण्यासाठी आलेलो आहे. मी पुण्यात शिक्षणाधिकारी म्हणून होतो आणि दरवर्षी शिक्षणाधिकारी असल्यामुळे मला यायला सोपं, अभ्यास करायला सोपं आहे, म्हणून मी इथे येतो, अभ्यास करतो आणि 2-3 दिवसांनी अंदाज बांधून माल उचलून घेऊन येतो. त्याच्यामुळं आज मला असं म्हणायचं की स्थानिक पातळीवर दिलेला जो माल आहे त्या मालाला रिजेक्ट केलेल्या मालाला सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त भाव मिळाला. अशी उदाहरणं आहे.
हे कधी कळणार आहे? तुम्ही मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे जाणवतंय.
माझ्या मित्राने जाग्यावर 124 दिला आणि इथं त्यांनी रिजेक्ट केलेला माल इथे 154 गेला.
बोल.
म्हणजे हे K D. चौधरीचं वैशिष्ट्य आहे आणि K D. Choudhary हा ब्रँड आहे महाराष्ट्राचा आणि मला वाटतं शेतकऱ्यांचं हित जपणारा हा व्यापारी आहे. या व्यापाऱ्या आडत्यांच्या बरोबर शेतकऱ्यांनी सहभागी झालं पाहिजे. मी शिक्षण विभागातला शिक्षणाधिकारी तरी सुद्धा मी कृषीमध्ये गेल्या 12-15 वर्षापासून उत्तम पद्धतीने शेती करतोय आणि त्या शेतीचे मध्ये मालाची किंमत जर कोणी करत असेल तर K D. Choudhary. याच्यापेक्षा मला वेगळं काही सांगायचं नाही. धन्यवाद.
खऱ्या अर्थानं आज सर्व्हिस करून अनेक उच्च पदावरती शिक्षण अधिकारी म्हणून काम करत असताना आणि खऱ्या अर्थानं आपण जीवनातले खरे धडे या शाळेत घेतो आणि तिथं शिक्षण मिळतं आणि तिथला वरिष्ठ अधिकारी येऊन मला काही जरी थोडासा अनमोल सल्ला देऊन जात असेल तर हे शिक्षण माझ्यासाठी पण खूप मोठं आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा खूप मोठं आहे. कारण आपण फसलो जातो. 124 रुपयाने जागेवर दिलेला माल रिजेक्शन मध्ये जर 154 रुपये त्या शेतकऱ्याला पडत असेल तर त्या शेतकऱ्याचं किती नुकसान झालं साहेबांनी अनुभवलं. आणि म्हणून असे अनुभव हे क्षणोक्षणी घडतात, पण युट्यूब चॅनलवर सगळेच येत नाहीत किंवा सगळेच तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत, सगळे संवाद साधत नाही. फक्त संवाद होतो गावातल्या गावात, संवाद होतो चौकात, परंतु हा संवाद जातो महाराष्ट्रात. आज मी ज्यावेळेस हक्काने सांगितलं की मला 151चा सौदा झाला, आज बघूया ही रास सोडून यांचा जर 151च्या पुढे झाला सौदा तर आज यांना गळ्यात मी माळच टाकणार आहे, शालच टाकणार आहे. पण हा मला जर जाग्यावर बांधाव जाऊन जर अजून सौदा करायचा झाला असता आणि त्याचा खऱ्या अर्थानं मला सन्मान करायला असता, भले तो जाग्यावर जाऊ द्या, पण तो जर शेतकरी समाधानी होतोय आणि तो व्यापारी चांगला जर न्याय देतोय तर पाठीमागच्या वर्षी मी डॉक्टर शशिकांत पन्हाळ्यांचा 211चा सौदा ऑगस्ट मधला हा मी महाराष्ट्रभर डिक्लेअर केला, म्हणजे प्रसारित केला आणि खऱ्या अर्थानं 250 आणि 275 पर्यंत जागेवर सुद्धा मार्केट झालं, मार्केटला सुद्धा झालं आणि लाखो नाही करोडो रुपये लोकांचे झाले. आज आपण सर्व्हिस जरी करत असेल, उच्च पदावर काम करत असेल तर तुम्हाला काही हजारामध्येच नोकरी आहे, परंतु लाखो आणि करोडो पिकवायचं असेल तर शेतातनं ह्या काळ्यामधून सोन्यातनच आपल्याला पिका मिळणार आहे. म्हणून तुम्ही आज साहेबांनी जो अनुभव सांगितला तर आपण नक्कीच एकदा मोकळं मार्केटला या आणि K. D. Choudhary brand आहे तो ब्रँड टिकवण्यासाठी आपण देशभर शेतकऱ्यांची सेवा करतोय, व्यापाऱ्यांचे जाळं तयार करतोय आणि त्याचा फायदा माझ्या बळीराजाला होतोय, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.